नमस्कार मित्रांनो, मागल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितले होते घरगुती सेरेलॅक कसं तयार केलं जाते. आता ते घरगुती सेरेलॅक तयार झालेलं आहे, पण आता आपण बाळाला ते कशा पद्धतीने बनवून चारू शकतो ते बघूया. त्यासाठी मी इथे 3 चम्मच सेरेलॅक घेतले. त्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आणि त्याला चमच्याने फिरवून घेतलं. अशाच पद्धतीने मी पुन्हा थोडं थोडं करत असं पाणी घालत गेलं आणि त्याला चमच्याने फिरवत घेतलं. आता हे बनवायला तयार झालेलं आहे. हे सेरेलॅक शिजवण्यासाठी मी गॅस चालू केला आणि गॅसचा फ्लेम थोडं कमी ठेवला आहे आणि हलकंसं पाणी मी त्यामध्ये टाकलं आणि सतत याला फिरवत राहायचं आहे. बघू शकता सेरेलॅक हे तयार होत आलेलं आहे. आता हे पूर्णपणे रेडी झालेलं आहे, तर मी गॅस बंद करून घेत आहे आणि थंड करायसाठी एका वाटीमध्ये काढून घेत आहे. नॉर्मल थंड झालं की बाळाला खायला एकदम रेडी झालेलं आहे. तुम्ही यामध्ये तूप किंवा बाळासाठी जे वापरले जाते मिल्क पावडर ते सुद्धा टाकू शकता आणि बाळाला हे खायसाठी दिवसातून 2 वेळा नक्की द्याल. जर तुमचं बाळ काही खायला बघत नसेल तर हे घरगुती बनवलेलं सेरेलॅक त्यांना नक्की द्याल आणि ते खूप आवडीने खाईल. ज्या बाळाचं वजन वाढत नसेल त्यांच्यासाठी हे खूप आरोग्यदायक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, Like,Share, Comment आठवणीने कराल बरं का.